नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, येत आहे देवदिवाळी. आपली दिवाळी तर झाली, पण देवांची दिवाळी कशी साजरी करावी, त्या दिवशी काय करावं म्हणजे आपल्याला देवांची कृपा होईल किंवा डिवाइन पॉवरमधली आपल्याला युनिव्हर्समधली सुद्धा पॉवर आपल्याला मिळेल, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हेच आपण आज बघणार आहोत. तर देवदिवाळी हा एक सुंदर दिवस असतो किंवा त्या दिवशी सर्व देवांची दिवाळी म्हणजे देव हे स्वर्गातून सगळे गंगेच्या स्नानासाठी बाहेर येतात, सर्व मिळून गंगेमध्ये स्नान करतात आणि आपण केलेल्या दीपदानाच्या प्रकाशाला आपल्याला भरपूर सारे आशीर्वाद देतात. त्या दिवशी केलेला दानधर्म हा हजार पटीनं हा ते आपलं काम करतो की ज्या एका कारणासाठी आपण जर त्याचा काही दानधर्म केला तर त्याचा हजार पटीनं म्हणजे दीपदान हजार पटीनं काम हे जास्त प्रमाणात होतं. तर देवदिवाळीला काय करावं हे आता आपण बघूया. सगळ्यात पहिलं देवदिवाळीला स्वतः उठून स्वच्छ पाण्यामध्ये गंगाजल घेऊन आंघोळ करायची आणि त्यानंतर पाण्यामध्ये गंगाजल, गुलाबजल हे सगळं घालून ते तेल लावून देवाला, उटणं लावून देवाला, ही देवाला सुद्धा आंघोळ घालायची. त्यांचं सुद्धा घर देव्हारा हे स्वच्छ चकचकीत करायचा, म्हणजे देव खुश होतात. गंगाजलानं देवांना घरामध्ये आंघोळ घालणं आणि आपणही गंगाजलानं आंघोळ करणं हे सगळ्यात मोठं काम आहे आपल्याला देवदिवाळीच्या दिवशी करायचं. त्याचप्रमाणे देवदिवाळीच्या दिवशी आपण दीपदान करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तुम्ही अकरा दिवे घराच्या बाहेर लावा, अकरा दिवे देवापाशी लावा, अकरा दिवे देवळात लावा, अकरा दिवे पिंपळाच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाखाली, शमीच्या झाडाखाली, आवळ्याच्या झाडाखाली, तुळशीजवळ, जे काही तुम्हाला ह्याच्यातलं शक्य असेल तिथं तुम्ही अकरा दिवे जरूर लावा. अकरा दिवे दान पाण्यामध्ये जरूर सोडा. आता पाण्यामध्ये दिवे सोडताना पाणी हे दूषित नाही झालं पाहिजे याचं हे करा. म्हणून वडाच्या पानाचे जे द्रोण असतात किंवा मग वडाचं सुकलेलं पान याच्यावर एक तुपाचा दिवा ठेवायचा आणि ते दिवे हे पाण्यामध्ये सोडायचे. तर पाण्यामध्ये दिवे सोडणं हे सगळ्यात मोठं मानलं जातं की आपल्या हातनं ही सेवा घडणं देवांपर्यंत, कारण देव तिथं आंघोळ करत असतात आणि देवांना प्रकाश आपल्याला द्यावा, आपल्या जीवनामध्ये प्रकाश यावा, अंधकार दूर व्हावा यासाठी हे दीपदान केलं जातं. तर या ठिकाणी कुठंही तुम्ही जेवढ्या तुम्हाला ठिकाणं मी आत्ता सांगितली त्या ठिकाणामध्ये तुम्हाला जिथं जमेल तिथं तुम्ही दीपदान हे जरूर करा. आजूबाजूला जर मंदिर असेल तर वाती तिथं दान करा. भरपूर सारे सारं मुलं मुलं विविध आहे ना महादेवाचे देवळं सजवत असतात दिव्यांमुळं.
जर आपल्याला कुठंच काही जमत नसेल तर एक तुपाच्या वातीचा डब्बा हा देवळामध्ये दान करावा, म्हणजे तिथं देवापाशी आपल्या शंभर वाती लावल्या जातात, तीस वाती, पन्नास वाती जे काही असेल ते देवापाशी लावलं जातं आणि त्याचं पुण्य हे आपल्याला मिळतं. आपल्या संसारातला, आपल्या आयुष्यातला जो काही अंधकार असतो, ज्या काही अडचणी असतात त्या देव सगळं दूर करतात आणि आपल्याला भरपूर सारी पावर मिळते. तर त्याचप्रमाणे पौर्णिमा म्हणजे पौर्णिमा पण लगेचच असते, तर पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा करायची रेमेडी तुम्हाला मी इथंच सांगते. आता सगळ्यात मोठी पौर्णिमेची रेमेडी आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपली वॉटर बॉटल. जुनी वॉटर बॉटल असो अगर नवीन वॉटर बॉटल असो, अजून जर कुणी ही वॉटर बॉटल घेतली नसेल तर जरूर घ्या. दुसऱ्या बॉटल पहिल्यापेक्षा ही बॉटल पूर्णपणे वेगळी आहे. बॉटल लहान आहे, पहिल्याच्या क्रिस्टलला पाणी टच होत नव्हतं, पावर फक्त देत होतो. आता इथं डायरेक्ट क्रिस्टल तेरा क्रिस्टलला पावर इथं मिळत आहे, म्हणजे टच होत आहे पाण्याचा. त्याचप्रमाणे सेवन चक्रा यावर दिलेली आहेत आणि त्याचप्रमाणे वेगळे वेगळे मनी अट्रॅक्ट करायची, हेल्थ अट्रॅक्ट करायचा, लक्झरी लाईफ अट्रॅक्ट करायची, या सगळ्याचे वेगळे एंजल नंबर आणि वेगळे डिवाइन कोड हे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर त्या बॉटलपेक्षा ही बॉटल वेगळी आहे, किंमत कमी आहे. बॉटल बुकिंग करायची असेल तर करा, म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुमची ह्याच्यावर रेकी होईल. चला आता बघूया आपण की आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आणखीन काय रेमेडी करायची आहे ती. तर या पाण्याच्या बॉटलमध्ये एक चांदीचा शिक्का घालायचा आहे आपल्याला, किंवा चांदीची अंगठी वगैरे जे काही आपल्याकडे असेल ते स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं. त्यानंतर प्लेन पांढऱ्या पेपरवर हिरव्या पेननं आपल्या इच्छा या पॉझिटिव्ह अफर्मेशनमध्ये लिहायच्या आहेत आणि त्या इच्छा तुम्ही याच्या खाली ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला दोन तास तीन तास चंद्राच्या प्रकाशात ठेवा, हात लावा, घरातल्या सगळ्यांनी त्याला आपापले अफर्मेशन द्या किंवा सगळ्यांचे अफर्मेशन लिहून याच्या खाली तुम्ही चिठ्ठी ठेवू शकता. याप्रमाणे तुम्ही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक दोन तीन तास ह्याच्यात ठेवा, सूर्य दिसू देऊ नका त्याला, त्याच्या आतमध्ये आत आत घ्या, घरात घ्या किंवा जिथं सूर्य येईल तिथं ठेवू नका, चंद्राच्या प्रकाशात दोन तास ठेवा आणि माघारी घ्या. त्यानंतर हे वॉटर हे तुम्हाला मॅजिक वॉटर, मून वॉटर बनलेलं असतं. हे पाणी घरभर सगळ्या शिंपडा, म्हणजे घरामध्ये जर कुठं राहू केतू कुठले ग्रह खराब झालेले असतील, वास्तू खराब झालेली असेल तर तिथं तुम्हाला या पाण्याचा खूप उपयोग होणार आहे. घरातल्या सगळ्यांनी हे पाणी बॉटलमध्ये आहे तसंच प्यायचं आहे, सगळ्यांनी थोडं थोडं पाणी प्यायचं आहे, कारण चंद्र पृथ्वीच्या खूप जवळ आलेला असतो, त्यामुळे हे मॅजिक वॉटर हे एक औषधी वॉटर म्हटलं तरी सुद्धा चालेल. बरेच आजार नुसत्या या वॉटरनं सुद्धा बरे होऊ शकतात, त्याच्यामुळं आपण हेल्दी राहतो, आपले सेवनचक्र हेल्दी राहतात. म्हणून हे मून वॉटर सगळ्यांनी आपापल्या बॉटल पौर्णिमेच्या रात्री ठेवा, कार्तिकी पौर्णिमेला, आणि या प्रकारे करा. त्याच प्रकारे दीपदान करताना सुद्धा आपला जो क्रिस्टलचा दिवा आहे, म्हणजे फिरोजाचा दिवा असू दे, नाही तर आपला गोमतीच्या ह्याचा गुंजांचा दिवा असू दे, दोन्ही दिवे जरूर लावा. घरात लावा, घराच्या बाहेर लावा, देव्हाऱ्यात लावा, कुठेही लावा. आणि त्याखाली सुद्धा अफर्मेशन लिहून एक चिठ्ठी ठेवा. आता पाटलीखाली ठेवलेली चिठ्ठी आणि दिव्याखाली ठेवलेली चिठ्ठी ही व्यवस्थित ठिकाणी जपून ठेवा. ज्यावेळी आपल्या इच्छा पूर्ण होतील त्याच्यातल्या, त्यावेळी जाळून युनिव्हर्सला ते हे करा. एक किंवा दोनच इच्छांवर काम करा. भरामसाठ पंधरा वीस इच्छा लिहून ठेवल्यात तर ते काम करत नाही. कुठल्याही कधी पण एकाच कामावर फोकस करावा, म्हणजे त्या इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला अफर्मेशन द्यायला सोपं पडतं, क्रिस्टलला कळायला सोपं पडतं, युनिव्हर्सला कळायला सोपं पडतं. म्हणून एक नाही तर दोनच अफर्मेशन किंवा इच्छा घेत जा, म्हणजे त्या पॉवरफुलरित्या पूर्ण होतात. आता दुसरी गोष्ट, मॅजिक बॉक्स आपला जो दिवाळी धमाका मोठा बॉक्स आहे, त्याचं त्यांनी ज्यांना जमली नव्हती पौर्णिमेला, देवदिवाळी सॉरी लक्ष्मीपूजनाला पूजा जमली नव्हती, ते सगळेजण बॉक्सची पूजा करू शकतात. अजून बॉक्समधलं साहित्य सगळ्यांनी वापरायला चालू केलं नसेल तर त्यातले प्रत्येक क्रिस्टल प्रत्येक जण घरातलं वेगळ्या वेगळ्या ह्यानं वापरू शकतं. आणि त्या दिवशी तो बॉक्समध्ये किंवा त्यातल्या वस्तू ज्या असतील तुमच्या, सेलेनाइटचा बाऊल असेल तुमचा, तर त्यामध्ये घालून चंद्राचा प्रकाश, आपली ब्रेसलेट, आपले क्रिस्टल जे काही आहे ते चंद्राच्या प्रकाशामध्ये जरूर ठेवा. त्याआधी थोडंसं गंगाजलनं त्याला धु पुसून घ्या आणि स्मजिंग करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हे सगळे चंद्राच्या प्रकाशात ठेवू शकतात. त्याचबरोबर गरोदर महिला यांनी चंद्राची अंघोळ जरूर करावी आणि चंद्राची पूजा जरूर करावी. चंद्राची अंघोळ म्हणजे काय हे मी खूप वेळा सांगितलंय की चंद्रामध्ये बसून मेडिटेशन करायचं आणि हा शीतल चंद्र हा मला तेजस्वी करत आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत आपण आपला इमॅजिन करायचं की ही चंद्र गार प्रकाश आपल्या अंगावर येत आहे आणि त्याच प्रकारे आपण तेजोपुंज होत आहे. त्याच प्रकारे ज्यांना होत नसतील बाळ, होत नसेल अजून, त्यांनी सुद्धा आपल्याला आपलं गर्भाशय हे अतिशय स्वच्छ आहे, ताकदवर आहे आणि आपल्याला आता बेबी होणार आहे या प्रकारचं इमॅजिन करून आंघोळ जरूर करावी. ज्यांना सौंदर्य पाहिजे त्यांनी सगळ्यांनी दोन मिनिटं, तीन मिनिटं, पाच मिनिटं जेवढ्या वेळ तुम्हाला मेडिटेशनमध्ये जमेल तेवढ्या वेळ हे इमॅजिन करा चंद्राची आंघोळ. आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार असेल, स्किन आजार असेल तर त्यावेळी सुद्धा चंद्राच्या प्रकाशामुळे हे आजार बरे होऊ शकतात हे शास्त्र सांगतं. तर चला, देव दिवाळीला काय करायचं आहे आणि पौर्णिमेला काय करायचं आहे या दोन्ही रेमेडी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. कशा वाटल्या हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. आणि ज्यांना जे राशी ब्रेसलेट अत्यंत उपयोगी असे मी तीन चार प्रकारचे राशी ब्रेसलेट केलेले आहेत, लवकरच दोन ब्रेसलेटच्या आता तुम्हाला मी किमती पण सांगितल्यात, पण आणखीन जे मी तयार करत आहे त्याच्या दोन दिवसात तुम्हाला किमती सांगते. पण चटकन लवकरात लवकर बुकिंग करा. तर तुम्हाला ज्यांना जानेवारीत हवंय त्यांनी बुकिंग लवकर करा. असं तर मार्च एंडिंगपर्यंत यावर्षी राशी ब्रेसलेट तुम्हाला मिळत राहणार आहे, पण ज्यांचं लवकर बुकिंग होईल त्यांना आणखीन काहीतरी त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे पंधरा शंभर बु पहिल्या शंभर बुकिंगला नक्कीच तुम्हाला मी काही ना काहीतरी देणार आहे, त्याच्यामुळं बुकिंग फास्ट करा. त्याचप्रमाणे नाईन्टी नाईनची ऑफर किंवा पूर्णपणे नोव्हेंबर डिसेंबर महिना हा इयर एंडिंगचा महिना आपला पन्नास टक्के डिस्काउंटमधला सेल राहणार आहे. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल किमती बघून किंवा प्रोडक्ट्स बघून, असे सेल आपले आता चालू होणार आहेत, लाईव्ह चालू होणार आहेत. त्याआधी मी सगळ्यांची कामं पूर्ण करणार आहे. भले लाईव्हला अजून मला दोन दिवस लागू दे, नाही गुरुवारी लाईव्ह घेता आला तर मी नाही घेणार, पण सगळ्यांच्या पहिल्या ऑर्डरी कंप्लीट झाल्याशिवाय मी लाईव्हला सुरुवात करणार नाहीये. त्यामुळे सगळ्यांचं सगळ्यांपाशी पोहोचेल. काल सगळ्यांनी खूप सारी मदत केली, कोणीही डबल टिबल हाय केला नाही, व्यवस्थित माहिती दिली, तशीच ठेवा. आज अजून काही करू नका, मी राहिलेलं काम पुढं पुढं नेत आहे. ज्यांचं जे राहिलं आहे ते देत आहे. ज्यांना पौर्णिमेची रेकी हवी आहे, आपल्या नव्या मॅजिक बॉक्सला पौर्णिमेची रेकी हवी आहे, बॉटल नवीन हवी आहे, मॅजिक बॉक्स नवीन हवा आहे, कोणतीही रेकीची माझ्याकडची गोष्ट नवीन हवी आहे त्यांनी आजच्या आज बुकिंग करा. म्हणजे तुम्हाला कार्तिक पौर्णिमेची रेकी तुमच्या वस्तूंवर द्यायला मला सोपं पडेल. तर चला, त्याच प्रकारे काल तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मी थोडक्यात दाखवतो तुम्हाला, काल सर्प योग ब्रेसलेट हे तयार आहे आणि शनीसाठी यावेळी मी दुसरं ब्रेसलेट तयार केलंय, कारण सगळ्या राशी शनीच्या राशींना ज्यांना ज्यांना साडेसाती चालू आहे की कुंभ आहे, मकर आहे, मेष आहे, या मीन आहे, या चारही राशी आणि सिंह आणि धनु ज्यांना पनवती चालू आहे या सगळ्यांना या वर्षी वेगळी साडेसातीची ब्रेसलेट वापरणं गरजेचं आहे. ब्रेसलेट साडेसात वर्ष तुम्ही वापरू शकता, एक एक वर्षानं परत रेकी घेऊ शकता, पण पहिल्या ब्रेसलेटपेक्षा सुद्धा पॉवरफुल ब्रेसलेट नवीन शनीचं तयार केलेलं आहे. किंमत हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारा, तिथे तुम्हाला किमती सांगितल्या जातील आणि तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच पास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.